नमस्कार, आपण पाहता Tee Cha Jaagar news. पाहूया 13 एप्रिल ते 19 एप्रिलचं मेष राशीचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहातील ग्रहमान भावनिक पार्श्वभूमीवर जपण्याचे आहे. नवपरिणीत तरुणांना क्रिया प्रक्रिया सांभाळाव्यात, गैरसमज टाळावेत. व्यावसायिकांनी संशयास्पद आर्थिक व्यवहार टाळावेत. अश्विनी नक्षत्राच्या कलाकारांना सप्ताहाचा शेवट ध्येयपूर्तीचा आनंद देईल. काहींना मानसन्मानातून लाभ होईल. भरणी नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहाचा आरंभ आणि शेवट व्यावसायिक उत्सव प्रदर्शनातून प्रतिसाद देणार आहे. घरातील पुत्रपौत्रांचा भाग्योदय धन्यता देईल. कृतिका नक्षत्राच्या व्यक्तींनी मौल्यवान कागदपत्रे सांभाळावीत. आणि आता आपण पाहूया वृषभ राशीचं 13 एप्रिल ते 19 एप्रिलचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहातील शुक्राची मार्गी स्थिती आणि राशीच्या गुरुचे पाठबळ नवकल्पनांना वा नव्या व्यावसायिक पर्यायातून लाभ करून देईल. सप्ताहात सरकारी कामांना वेग येईल. एकूणच तारीख 16 आणि 17 हे दिवस शुभग्रहांच्या पॅकेजचे ठरतील. मृग नक्षत्राच्या व्यक्तींना मोठा हुरूप येईल. कृतिका नक्षत्राच्या व्यक्तींची व्यावसायिक आर्थिक कोंडी दूर होईल. बँकेकडून काहींची कर्ज मंजुरी होईल. वैवाहिक जीवनातील पर्यावरण सुधार. रोहिणी नक्षत्राच्या व्यक्तींसाठी तारीख 16ची संकष्टी भाग्योदयाचा चंद्रोदय करणारी ठरेल. आणि आता पाहूया मिथुन राशीचं 13 एप्रिल ते 19 एप्रिलचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहातील मार्गी होणारा शुक्र आणि बुध नेपच्यून युती योग एक नवीन आध्यात्मिक दृष्टी देणारा आहे. श्रद्धा बळकट होतील. नोकरीतील पर्यावरण प्रचंड सुधारेल. मृग नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहाचा आरंभ आणि शेवट विशिष्ट भावनिक प्रसंगातून न्हावून काढेल. घरात सुवार्तांची पार्श्वभूमी राहील. पुनर्वसू नक्षत्राच्या व्यक्तींना शुक्रवार संध्याकाळ मोठी प्रसन्न राहील. देवदर्शनातून प्रचिती मिळेल. व्यावसायिक तेजी राहील. एखादे रखडलेले येणे येईल. आर्द्रा नक्षत्राच्या व्यक्तींना नोकरीच्या परदेशी संधी मिळतील. आणि आता पाहूया कर्क राशीचं 13 एप्रिल ते 19 एप्रिलचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहात राशींच्या एक्सचेंजमधील चांगलाच भाव खाऊन जाणारी आणि भाव वठवणारी रास राहील. सप्ताहात पुष्प नक्षत्राच्या व्यक्तींसाठी ग्रहांचे फील्ड पूर्णतः फलंदाजीचे राहील. परिस्थितीचा फायदा घेऊन चौकार षटकार मारणार आहात. सरकारी माध्यमांतून लाभ उठवा. तारीख 16 आणि 17 हे दिवस मोठा विजयोत्सव साजरा करतील. पुनर्वसू नक्षत्राच्या तरुणांना मोठा वाव देणारा सप्ताह आहे. तसेच प्रेमिकांना सप्ताह दाद देणारा आहे. अश्लेषा नक्षत्राच्या व्यक्ती गुरुवारी आपल्या रोजनिशीत सुवर्ण अक्षरांच्या नोंदणी करतील. नोकरीत पदस्थ व्हाल. भावा बहिणींचे प्रश्न सुटतील. आणि आता पाहूया सिंह राशीचं 13 एप्रिल ते 19 एप्रिलचं साप्ताहिक राशी भविष्य.
सप्तारंभ रवीच्या राशांतरातून उत्तम लक्षणे दाखवणारा. नोकरीत व व्यावसायिक क्षेत्रात उत्तम घडामोडी घडतील. पूर्वा नक्षत्राच्या व्यक्तींचे मानसिक अस्वास्थ्य राहील. एखाद्या शत्रुत्वाच्या झळा कमी होतील. मघा नक्षत्राच्या व्यक्तींना जुन्या गुंतवणुकीतून लाभ होतील. विशिष्ट घरगुती विरोध मावळेल. तारीख 16 आणि 17 हे दिवस मातृपितृ चिंता घालवतील. नोकरीतील बदलीचे सावट जाईल. सप्ताहात वास्तुविषयक प्रश्नातून मार्ग निघतील. उत्तरा नक्षत्राच्या व्यक्तींची पुत्रचिंता जाईल. परदेशस्थ तरुणांचे प्रश्न सुटतील. आणि आता पाहूया वृश्चिक राशीचं 13 एप्रिल ते 19 एप्रिलचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहात ग्रहांची मंत्रालय आपल्या राशीस पूर्ण साथ देणारी राहतील. नवे उपक्रम राबवा. विशाखा नक्षत्राच्या व्यक्तींना उत्तम भावनिक रसद पुरवली जाईल. अर्थातच जनसंपर्कातून लाभ होईल. अनुराधा नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहात मोठे दैवी पाठबळ मिळणार आहे. नोकरी व्यावसायिक पातळीवर मोठे लाभ होतील. एकूणच 16 आणि 18 हे दिवस आपल्या राशीत सतत ग्रीन सिग्नल देतील. शैक्षणिक यश संपादन होईल. परदेशस्थ तरुणांना हा सप्ताह पर्वणीसारखाच राहील. ज्येष्ठा नक्षत्राच्या तरुणांना परदेशी स्थैर्य लाभेल. नवपरिणितांना पुत्रयोग आहे. आता पाहूया तूळ राशीचं 13 एप्रिल ते 19 एप्रिलचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहात मार्गी होणारा शुक्र आणि रवीचे राशांतर सप्ताहाच्या शेवटी मोठे फलद्रूप होईल. व्यावसायिक नव्या उपक्रमातून यश मिळेल. चित्रा नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहात नवी उमेद मिळेल. तरुणांना विशिष्ट स्पर्धात्मक यश मिळेल. तारीख 16 आणि 17 हे दिवस एकूणच आपल्या राशीस नवचैतन्य देतील. स्वाती नक्षत्राच्या व्यक्तींना तारीख 16ची संकष्टी विशिष्ट खरेदी विक्रीतून लाभ देणारी आहे. काहींना कर्ज मंजुरीतून लाभ होईल. विशाखा नक्षत्राच्या व्यक्तींना तारीख 17चा गुरुवार शत्रुत्वाचे ग्रहण घालवेल. नोकरीत वरिष्ठांचा कृपाआशीर्वाद राभेल आणि शेअर बाजारातील आकडे यशस्वी होतील. आता पाहूया कन्या राशीचं 13 एप्रिल ते 19 एप्रिलचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहात मार्गी होणारा शुक्र मोठी भाग्यलक्षणे दाखवेल. सप्ताहात व्यावसायिक एक सुंदर पर्व सुरू होईल. नवपरिणितांचे जीवन निश्चितच मार्गी लागेल. उत्तरा नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहाचा आरंभ आणि शेवट आनंदाने भरवणारा आहे. तारीख 16ची संकष्टी चंद्रोदयातून मोठी लक्षणीय राहील. गुड फ्रायडे चैनीचा तसेच चंगळ आणि मौजमजेचा ठरेल. हस्त नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहात नोकरीतून लाभ संभवतो. अर्थातच बदलीतून लाभ होईल. चित्रा नक्षत्राच्या व्यक्तींना आजचा रविवार मान सन्मानाचा ठरेल. आता पाहूया धनुराशीचं 13 एप्रिल ते 19 एप्रिलचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहाचा ट्रॅक शुभग्रहांची लॉबीच सांभाळेल, मात्र भावनोद्रेक टाळा. तरुण्यातील उन्माद सांभाळा. बाकी सप्ताहात नोकरीतील पर्यावरण छानच राहील. नोकरीत प्रशंसा पात्र व्हाल. मूळ नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहात वास्तुविषयक व्यवहारांतून लाभ होईल. काहींना वेदनायुक्त व्याधींवर औषध लागू पडेल. पूर्वाषाढा नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहाची सुरुवात मोठ्या वैयक्तिक उत्सव समारंभातून साजरी होईल.
तारीख 17 आणि 18 हे दिवस सहकुटुंब सहली करमणुकीचे राहतील. आता पाहूया मकर राशीचं 13 एप्रिल ते 19 एप्रिलचं साप्ताहिक राशी भविष्य. आजचा रविवार शुभग्रहांचे एक पॅकेज घोषित करणार आहे. सप्ताहात परदेशी व्यापार वृद्धिंगत होतील. व्यावसायिक जाहिराती यशस्वी प्रतिसाद देतील. श्रवण नक्षत्राच्या व्यक्तींना प्रत्येक कामातून सतत ग्रीन सिग्नलच मिळतील. विवाहेच्छुकांनी येणाऱ्या विवाहस्थळांबाबत सकारात्मकता दृष्टिकोन ठेवावा. तारीख 16 आणि 17 हे दिवस सर्व गोष्टीतून गतिमानच राहतील. उत्तराषाढा नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहाच्या समारंभी ओळखी मध्यस्थीतून फलद्रूप होईल. आता पाहूया कुंभ राशीचं 13 एप्रिल ते 19 एप्रिलचं साप्ताहिक राशी भविष्य. काहींना मोठे परिस्थितीजन्य लाभ होतील. धनिष्ठा नक्षत्राच्या व्यक्तींना मित्रमंडळींकडून लाभ होईल. पती व पत्नीचा भाग्योदय होईल. शततारका नक्षत्राच्या व्यक्तींना शुभग्रहांचे पॅकेज पूर्णपणे साथ देतील. विशिष्ट घरगुती वाद संपतील. नोकरीत कर्तृत्व गाजवाल. काहींचा बढतीचा मार्ग मोकळा होईल. तारीख 18चा गुड फ्रायडे खऱ्या अर्थाने साजरा कराल. पूर्वा भाद्रपदा नक्षत्राच्या व्यक्तींना न्यायालयीन प्रकरणात यश मिळेल. आता पाहूया मीन राशीचं 13 एप्रिल ते 19 एप्रिलचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहात साडेसातीसह आपल्या राशीचा पदन्यास अतिशय तालात राहील. पूर्वा भाद्रपदा नक्षत्राचा आजचा रविवार मोठी भेट देऊन जाईल. एकूणच सप्ताहात व्यावसायिक तेजीच राहील. रेवती नक्षत्राच्या व्यक्तींना तारीख 16 आणि 18 हे दिवस अतिशय नाविन्यपूर्ण राहतील. तारीख 16च्या संकष्टीचा चंद्रोदय मोठी भाग्यलक्षणे दाखवेल. नोकरीच्या मुलाखती यशस्वी होतील. परदेशस्थ तरुणांचे अस्थैर्य जाईल. गुड फ्रायडे विवाहेच्छुकांना ग्रीन सिग्नल देणारा ठरेल.